नमस्कार रसिको. उन्हाळा आता संपत आलाय आणि गरम वातावरण म्हणजे तापलेलं वातावरण सध्या जाणवत आहे. शरीरातून घामाच्या धारा वाहत आहेत आणि दोन दिवसापासून येथे दररोज पाऊस पडतोय, पावसाची सर पडते. त्यामुळे सगळी झाडं वेलं आणि पक्षी पशुपक्षी सगळे आनंदित झालेले आहेत. आणि हे जे तुम्ही बघताय ऊस, हे पण थोडंसं मरगळ आली होती, पण दोन दिवसापासून पाऊस पडल्यामुळे त्याच्यामध्ये पण थोडासा जीव आलेला आहे. आणि अशा वातावरणामध्ये मला एक कविता सुचलेली आहे, जी निसर्गाची कविता आहे, ती मी आता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे आली पावसाची सर. आली पावसाची सर, गाव झालं थंडगार. आली पावसाची सर, गाव झालं थंडगार. तापलेल्या ढेकळावर पडली पाण्याची ही धार. तृप्त झाली ही झाडे, तृप्त झाली ही झाडे, जनावरे आणि पक्षी. वीज चमके आभाळी, दाट ढगांची ही नक्षी. सरीवर सर येता नदी नाले हे भरती. सरीवर सर येता नदी नाले हे भरती. तप्त उन्हात तापलेली शांत झाली ही धरती. झाडे ही डोलती, आला सुसाट्याचा वारा. झाडे ही डोलती, आला सुसाट्याचा वारा. गाई वासरे ही खुश, आता उगवेल चारा. आता संपेल दुष्काळ, पिना गवसेल पाणी. आता संपेल दुष्काळ, पिना गवसेल पाणी. स्वप्न दिसले सुगीचे, शेतकऱ्याच्याही मनी, शेतकऱ्याच्याही मनी. रसिक हो, आता काही दिवसातच ही तप्त जमीन पावसाने तृप्त होऊन हिरवीगार होईल आणि संपूर्ण निसर्ग हिरवागार होईल. त्यावेळी ही सृष्टी खूपच छान वाटेल आणि म्हणूनच ही पावसाच्या आगमनापूर्वीची कविता आहे. आपल्याला ही निसर्ग कविता आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन निसर्ग कवितांसाठी या चॅनलवरती येत राहा. धन्यवाद.